परिहार द्यावाच लागते. हो. प्रल्हाद महाराज आहेत, वाचक सुग्रीव आहे, हो, सर्व माझ्या जमलेले राम भक्त, प्रत्येकाचं नाव घेणं आता शक्य नाही. हो, तरीही आता आमचे देशमुख टाकळचे महाराज म्हणून गेले. हो, घराची कळा अंगण सांगतय आणि गावाची कळा मंदिर सांगतय. हो, जिथं भजन आहे, जिथं पूजन आहे, अशा ठिकाणी एवढं भव्य दिव्य मंदिर झालेलं आहे. हो, आणि आपल्याला सर्वाला आनंद देणारी ही कथा आहे. हनुमंतरायाचं बोलणं ऐकिलं भरतराजाला राग आला. राज ऋषी भरत देखील राग राग करा. काय म्हणलात हनुमंता तुम्ही? अहो म्हणणं तर तुमचं सांगा. भरतराजे, सूर्य निघाला तर लक्ष्मणाच्या प्राणाला घात होणार आहे. सूर्य निघाला तर सूर्य कसा निघतो, मी त्याला मुळातून छेदून टाकतो. भरतराजे बोलले.
तुझा उशीर होईल जरी तरी सपर्वत बाणाग्री बैसोनिया रामशरी क्षणा माझारी पावविना.
हनुमंत म्हणतात, भरतराजे तुम्ही काय म्हणलात? मुळा सगट सूर्य उपडवून टाकील, मग हे जीवजंतू प्राणी मात्र चालतील कसे? त्यावेळेस म्हणतात तुम्ही कथा सांगा हो, उशीर जरी तुम्हाला होत असेल ना हनुमंता, तर माझ्याकडे राम नामाचा बाण आहे, त्याच्यावर बसून एका क्षणात पोहोचेल तुम्ही.
एका जनार्दनाच्या गाना हनुमान देईल समाधानाती गोड निरूपण सावधान परिसावे.
हो, गावबा महाराज श्रोते लोकांना म्हणतात जनार्दन महाराजाच्या कथेला नाव आहे. कुठलाही आज्ञा गोड आहे, अमृताहूनही गोड आहे. फक्त लक्ष द्या, आनंदाने ऐका काय काय घडतंय ते.
चतुर एका जनार्दना करिता निज गुणानुकथन शब्दासी उपरती भुवन निज रूपी लीन तो झाला.
कृता चतुर शहाणा धनी कोण आहे? जनार्दन आहे. जनार्दनानं वर्णन कशात केलंय? अक्षर अक्षर मिळून शब्दात केले, पण शब्दातच तो भगवंत बसलेला आहे. हो, रा आणि म अक्षर आहेत, राम हा शब्द झाला, शब्दातच तो लोपला, शब्दामध्ये सामरा. आणि म्हणून लोपल्यामुळं आपलं वर्णन आपणच भगवंत करून घेतो. ऐका,
स्वयरूपी लीन झाला तरी न राहे उगला निज कथा गावा वया वहिला, राहुन ठेला साक्षीत्वे.
हा, आपले गुणगान आपण केले, शब्दामध्ये तो लीन झाला. हो, पण गप बसले नाही. हो, माझ्याकडून बळजबरीनं रामायण लिहून घेतलं, लिहिता राम आहे
कदाचित चुकून जाय
म्हणून
म्हणून आड उभा आहे, सरसाची लागला परता नव्हे अनुमात्र.
यदा कदाचित चुकवेल. भजन करता करता रामायण लिहिता लिहिता दुसऱ्या प्रपंचाच्या गोष्टी लागतात, म्हणून मनाचा निर्धार माझा व्हायचा नाही, माझं मन बळकट व्हायचं नाही, म्हणून माझ्या पाठीमाग माझ्या सर्व असणाऱ्या तोच प्रवेश करून रामायण लिहून घेतो ऐका.
तरी भरवसा नाही पोटी, म्हणून श्रीरामासी गाठी घालून ठेला वचटी, अति संकटी सांडिना.
म्हणून माझ्या गुरुला माझा विश्वास नाही गेला, अविश्वास दाखवू लागले, करताय का नाही की, जाताय का नाही की, देव देव करताय का नाही. आता आम्ही बरेच इथं शिक्षक आलेले आहोत. बाबूरावजी, आपण कसं करतो, पोरग शाळेत येण्या गेलं चुकू लागलं की त्याला डायरी देतो, आणि डायरी देऊन हो रोज सही, पण पोरं त्याच्याहून हुशार असतात, मास्तराची सही आपणच करून बापाला दाखवते. 10-5 दिवसाला पुन्हा मास्तर म्हणतंय तुमचा मुलगा आला नाही हो, फोन आला ते, त्यामुळे रोज घरून तर चालाय ना. मग जसं मुख्याध्यापकाची गाडी होऊन सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाईमला इंटरव्हलमध्ये सह्या केलं, तसं माझ्या गुरुनं मला प्रभू रामचंद्राचीच भेट घालून दिली.
लागला जेथ आहे जेथ जेथ, काही नचले मद, शोधोनी अहम बुद्धी चित्त, क्षीण व्रत मद केले.
हो, माझ्यावर विश्वास मला भगवंताची भेट घालून दिली, पर घालून दिली तर दिली, मन राहतंय का? हो, मन चंचल आहे ना, चित्त ही चिंता करीत राहते, चिंतन करीत नाही, बुद्धी निच्याला अहंकार मऊ होत नाही. म्हणून माझं अंतःकरण चतुष्ट एका ठिकाणी केलं, एकाग्र करून रामकथा करून घेतली.
बाह्य माझा करो निघोळा, उपाय सर्वता तुटला, पडल्या पडल्या गाववी
मन, बुद्धी, चित्त, अहंकार एका ठिकाणी त्यानं गोळा केला. मग जर मनच इकडे तिकडे, ज्ञान इंद्रिय कुठं हलत नाही. आणि ज्ञान इंद्रिय असणारे देवाकडे लागलेले, कर्म इंद्रियाचं काही चालत नाही. ज्ञान मनावर, ज्ञान इंद्रिय, ज्ञान इंद्रियावर कर्म इंद्रिय आधारित आहे. हे सर्व एक केले, मला बसू दिल नाही, उठू दिल नाही, झोपलं पडल्या पडल्या, झोपल्या झोपले वर्णन केलं.
सने मी मौनी राहे म्हणून वाचेशी स्वय होया, निज कीर्ती स्वय गाया, करू काय मी आता.
बोलायचं नाही ठरवलं मी. प्रश्न विचारला श्रोत्या लोकायला, गप्पा महाराज म्हणतात, मी गप्प बसायचं म्हणलं तरी गप्प न बसू देणारा माझ्या वाचालाच तो देव.
यानंतर.